हॅलो एव्हरीवन, मी तुमचा धीरज चक्रे आणि आपल्या यूट्यूब चॅनल बंधन मेहंदी आर्टवर तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी एक नवीनच व्हिडिओ घेऊन आलो आहे तुमच्यासाठी, मेहंदी मिक्सोलॉजी. तर मेहंदी पावडर कोणत्या कंपनीचे घ्यायचे किंवा कसे घ्यायचे मी तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलवर किंवा माझ्या इंस्टाग्राम पेजवर मी तुम्हाला सांगून देणार आहे. आणि ज्या पद्धतीने मी पावडर घेतलेला आहे, जसं तीन चम्मच चार चम्मच, त्या तुम्हाला सुद्धा त्याच प्रकारे पावडर घ्यायचा आहे. त्यात एक चम्मच साखर ॲड करायची आहे आणि त्याला पूर्ण मिक्स करायचं आहे. ज्या पद्धतीने मी मिक्स करत आहे तुम्हाला सुद्धा तसंच मिक्स करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला थोडं थोडं त्यात पाणी टाकायचं आहे. जास्त पाणी न टाकता थोडं थोडं पाणी ॲड करून आपण तो मिक्स करणार आहे. मार्केटमध्ये तुम्हाला खूप टाईपचे किंवा ऑनलाईनमध्ये पण सुद्धा तुम्हाला खूप टाईपचं पावडर अवेलेबल होऊन जाणार, ऑफलाईन ऑनलाईन. आणि ज्यामध्ये थ्री फिल्टर फाईव्ह फिल्टर असं पावडर असते, तुम्हाला थ्री फिल्टरच पावडर घ्यायचं आहे, ते एकदम बेस्ट क्वालिटीचं आहे. आणि ज्या प्रकारे मी एकदम थोडं थोडं पाणी ॲड केलेलं आहे तुम्हाला सुद्धा तसंच पाणी ॲड करायचं आहे. एकदम परफेक्ट पाणी मिक्स झाल्यानंतर आपल्याला ऑइल ॲड करायचं आहे. जे ब्रायडल ऑइल असते, इसेन्शियल ऑइलसुद्धा तुम्ही घेऊ शकता. मी ब्रायडल ऑइल टाकलेलं आहे, तुम्ही सुद्धा ही ऑइल वापरू शकता. जर हे ऑइल तुम्हाला पाहिजे असेल आणि हे पावडरसुद्धा पाहिजे असेल तर माझ्याकडे पावडर आणि ऑइल दोन्ही अवेलेबल आहे. तुम्ही मला इन्स्टाला डी एमसुद्धा करू शकता बंधन मेहंदी आर्टवर. याला आपल्याला आता बारा ते तेरा तास पॅक करायचं आहे. मिनिमम बारा ते तेरा तास झालेले आहे. आपण पाहू आणि किती चांगली कन्सिस्टन्सी आहे ते सुद्धा तुम्हाला या व्हिडिओत दिसत आहे. आणि कलर सुद्धा चेंज झालेला आहे. आधी कलर आपला ग्रीन होता, आता एकदम थोडासा लालसर झालेला आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर असं स्मूथ पेस्ट आपल्याकडे तयार झालेला आहे. मार्केटपेक्षाही सुंदर असा पेस्ट तुम्ही घरीच बनवू शकता ह्या व्हिडिओद्वारे. तुम्हाला ह्या व्हिडिओ सेव्ह करायचा असेल तर सेव्ह करू शकता आणि डाउनलोडसुद्धा करू शकता. आणि ज्याला ह्या व्हिडिओची गरज असेल त्यांना हा व्हिडिओ तुम्ही पाठवू सुद्धा शकता. त्यानंतर एक ग्लास घ्यायचा आहे किंवा जर तुमच्याकडे दुसरं कंटेनर असेल तुम्ही ते सुद्धा यूज करू शकता. त्यामध्ये आपल्याला पायपिंग बॅग टाकायची आहे. पायपिंग बॅग नंतर आपण एक स्टफिंग घेणार आहे. तो स्टफिंग सुद्धा आपल्याला ग्लासमध्ये ॲड टाकून घ्यायचा आहे.
ज्या स्टेपने मी करत आहे त्या स्टेपने तुम्हाला सुद्धा करा करावं लागेल, तेव्हाच ते इझी जाईल. जर स्टफिंगचा यूज नाही केला तर मेहंदीमध्ये खूप सारे टाईपचे लम्स वगैरे किंवा खडे वगैरे असतात, ते तुम्हाला फिनिशिंगमध्ये प्रॉब्लेम येऊ शकते किंवा कोनमध्ये सुद्धा त्याचा प्रॉब्लेम येऊ शकतो. आता जी आपण मेहंदी भिजवलेली होती मी एका स्टीलच्या डब्यात काढून ती मिक्स केलेली आहे मशीनद्वारे आणि ट्रान्सफर केलेली आहे पायपिंग बॅगमध्ये. एकदम ग्रीन टाईपचा किंवा सुंदर असा आपल्याकडे पेस्ट तयार झालेला आहे, हंड्रेड पर्सेंट ऑर्गॅनिकचा. त्याला कंटिन्यू राऊंड करायचा आहे. ज्या प्रकारे व्हिडिओ दाखवत आहे त्याच प्रकारे सुद्धा तुम्हाला त्याचा यूज करायचा आहे. स्टफिंग बाहेर ओढून घ्यायचं आहे, जेणेकरून तुमचा जो पेस्ट आहे तो आतमध्ये राहणार आणि जो आतमधला पेस्ट आहे तो एकदम स्मूथ राहणार आहे. याला राऊंड करून याला रबर किंवा सेलोटेपने सुद्धा तुम्ही पॅक करू शकता. मार्केटपेक्षाही सुंदर या कोनची फिनिशिंग येते, जे तुम्ही घरीसुद्धा बनवू शकता किंवा तुम्हाला जर कोन पाहिजे असेल तर मला सुद्धा डी एम किंवा कमेंट करू शकता. एकदम ऑर्गॅनिक आपल्याकडे पेस्ट तयार झालेला आहे. माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या यूट्यूब चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडत असेल तर मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. माझ्याकडे बेसिक टू ब्रायडल असा साठ दिवसांचा कोर्स स्टार्ट झालेला आहे, त्यामधलाच हा एक पार्ट म्हणून मिक्सॉलॉजीचा क्लास आहे. पार्ट वन या आधीच अपलोड केलेला आहे, तुम्हाला तो सुद्धा पाहायचा आहे. नंतर मी कोन रेडी करून घेतलेले आहे, एम्प्टी कोन, आणि त्यामध्ये ट्रान्सफर करत आहे. तुम्हाला सुद्धा असाच ट्रान्सफर करायचा आहे. मार्केटपेक्षाही सुंदर असा कोन तुम्ही घरीच बनवू शकता. व्हिडिओला स्किप करून न पाहता तुम्ही जर पूर्ण व्हिडिओ वॉच केला तरी तुम्हाला क्लिअर समजेल. स्किप केल्याने व्हिडिओ तुमच्या लक्षात येणार नाही, त्यामुळे व्हिडिओला स्किप करू नका आणि पूर्ण व्हिडिओ पहा. ट्रान्सफर केल्यानंतर मी ज्या पद्धतीने कोनला फोल्ड केलेला आहे आणि पॅक करत आहे, तुम्हाला सुद्धा तसंच पॅक करायचं आहे.
ऑर्डरला जाण्यापूर्वी तुम्ही ही प्रोसिजर नक्की ट्राय करून पहा आणि रिझल्टसुद्धा त्याचा खूप सुंदर येईल. आपल्याला अशाच प्रकारचे पूर्ण कोन तयार करायचे आहे आणि पॅकसुद्धा करायचे आहे. तुम्हाला या व्हिडिओमध्ये काही डाऊट्स असेल किंवा काही क्वेश्चन असेल तुम्ही मला कमेंटसुद्धा करू शकता. चला तर पाहू ने नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच भेटू.